पुणे-कोल्हापूर मार्गावरील टोल विरोधात काँग्रेस आक्रमक, टोल बंद केल्याशिवाय मागे हटणार नाही, आमदार सतेज पाटील. कोल्हापूर पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचं काम सुरू आहे. रस्त्यावर सर्वत्र खड्डे पडल्यामुळे प्रवासाला बराच वेळ लागत आहे. खराब रस्ते असूनही टोल वसूल केला जात आहे. रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफ व्हावा या मागणीसाठी आणि महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात काँग्रेसने आज आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरू केले. हे आंदोलन पुणे ते कोल्हापूर या मार्गावर चार ठिकाणच्या टोल नाक्यावर केलं जात आहे. काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकाळी दहा वाजता राष्ट्रीय महामार्गावरील किनी येथील टोलनाक्यावर हे आंदोलन करण्यात आलं असून पुणेपासून कागल कोगनोळी या महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची सध्या कमालीची दुरवस्था झाली आहे. वाहनधारकांना मोठ्या त्रासाला तोंड द्यावं लागत आहे. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे टोल आकारणीचा हक्क गमावला आहे, अशी भूमिका घेत काँग्रेस कार्यकर्त्यांनी टोल नाक्यावर टोल आकारणीस विरोध केला आहे. महामार्गावरील जमलेली सर्व वाहने टोलची रक्कम न घेता सोडावीत असा आग्रह यावेळी धरण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रात टोलविरोधी आंदोलन किनी, आणेवाडी, तासवडे, खेड शिवापूर या चार टोल नाक्यांवर सुरू झालं असून आंदोलनात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार संग्राम थोपटे, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, राहुल पी एन पाटील, संजय जगताप, विक्रम सावंत यांच्यासह काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये सहा पदरीकरणचं काम सुरू झालेलं आहे. आमची शासनाला मागणी आहे की आता पुणे टू कोल्हापूर सात ते नऊ तास त्या ठिकाणी लागतात. सामान्य माणसाला प्रचंड वेळ जातो. सामान्य माणसांचं पेट्रोल डिझेल त्या ठिकाणी वाया जातं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जे साहित्य जातंय ते देखील त्या ठिकाणी वेळेवर पोचत नाही. प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
नाही, सरकारी अधिकारी बोलतायत, परंतु शेवटी निर्णय दिला पाहिजे. त्यांनी निर्णय द्यावा की आम्ही टोल घेणार नाही, आम्ही आंदोलन मागे घेऊन जाऊ, आम्ही भाकरी घेऊन आलेलो आहे, इथंच बसणार आहे आम्ही.
Bureau report, S B N Marathi, KOLHAPUR.